नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोशन, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे. या अंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेमकी आहे काय, त्याचप्रमाणे कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, सोबतच त्यांच्या अटी काय आहेत, वयोमर्यादा किती आहे, अर्ज कुठे करायचा, अर्ज कधी चालू होणार, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. मित्रांनो, इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. याचा हा GR आहे मित्रांनो, कालच आलेला आहे बघा, 28 जून 2024. इथे पाहू शकता शासन निर्णय. ही योजना नक्की आणली कशासाठी हे आपण एकदा पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचा मित्रांनो इथे उद्देश दिलेला आहे, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. 4. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करण्यासाठी या योजनेचा उद्देश आहे. योजनेचे मित्रांनो स्वरूप पहा. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरमुळे DBT अंतर्गत त्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. योजनेचे लाभार्थी इथे पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60, इथे मित्रांनो काळजीपूर्वक पहा, 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी लाभार्थी असतील. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता इथे पाहूया आपण. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे.
राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता व निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्याचा अर्ज करण्याचा लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पाहू शकता, बँक खातं असलं पाहिजे तुमचं. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. जो आपला कुटुंब प्रमुख आहे त्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. यामध्ये आपण आता पाहिलं पात्र लाभार्थी पात्रता बघितली. आता अपात्रता इथे बघून घ्या. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे हे अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल भरत असाल तर तुम्ही अपात्र आहात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सहकारी विभाग उपक्रम भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर तुम्ही निवृत्तीवेतन घेत असाल तर तुम्ही यासाठी अपात्र आहात. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल, म्हणजे दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्ही यासाठी अपात्र आहात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते अपात्र राहतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमात अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हे अपात्र राहतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहेत हे इथे अपात्र राहतील. इथे पाहू शकता, ज्यांची 5 एकरपेक्षा जमीन आहे जास्त आहे ते अपात्र राहतील. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे हे पण इथे अपात्र राहतील, ट्रॅक्टर वगळून. अशा प्रकारे मित्रांनो पात्रता आणि अपात्रता या योजनेची आहे. पुढे पाहूया आपण या योजनेसाठी आपल्याला कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत हे एकदम महत्त्वाचं आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट आपल्याकडे असणे गरजेचं आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागेल, ज्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. त्याचप्रमाणे बँक खातं तुमचं असणं गरजेचं आहे, नसेल तर काढून घ्या. पासपोर्ट साईजचा फोटो लागेल, तुमचं रेशन कार्ड लागेल, सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याचे एक हमीपत्र लागेल. अशा प्रकारे मित्रांनो ही तुम्हाला कागदपत्रे दिलेली आहेत. आपण काही ठराविक गोष्टी जिथे सांगत आहोत तुम्हाला हा ऑफिशियल GR पाहिजे असेल तर मी व्हिडिओच्या शेवटला सांगेल कुठून तुम्हाला भेटेल तो. ही योजना मित्रांनो पूर्ण ऑनलाईन पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात.
तुम्ही स्वतःही मोबाईलद्वारे फॉर्म भरू शकता किंवा वेबसाईटवरून PCवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सेतू सुविधा केंद्र तुमच्या जवळपास असेल तिथे जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, हा अर्ज करत असताना अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे, म्हणजे तुम्ही स्वतः तिथे हजर असला पाहिजेत. तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील डॉक्युमेंट आणले पाहिजेत, ज्याच्यामध्ये कुटुंबचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड तुमचे लागेल आणि स्वतःचं आधार कार्ड घेऊन तुम्हाला तिथे eKYC करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा जो आपला राहिला आहे तो म्हणजे योजना कधी चालू होणार आहे. मित्रांनो, येथे पाहू शकता अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात आहे 1 जुलै, म्हणजे परवापासून 1 जुलैपासून तुम्ही अर्ज करू शकता आणि त्याची लास्ट तारीख आहे 15 जुलै. त्यामुळे मित्रांनो फटाफट डॉक्युमेंट तयार करा जे कोणी पात्र असेल त्याने, आणि 1 जुलैपासून तुम्ही अर्ज करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा शासन निर्णयाचा GR आहे, शासन निर्णय आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशा प्रकारची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही कळलं नसेल, तुम्ही कमेंटद्वारे मला कमेंट करू शकता, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईन. आणि मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे हा जो ओरिजिनल GR आहे तो तुम्हाला कुठे मिळेल इथे पाहू शकता. maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे. शासन निर्णय तुम्ही गुगलला जरी टाकलात महाराष्ट्र शासन निर्णय तर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होईल. <coughs> यामध्ये खाली गेल्यानंतर बघा शासन निर्णय इथे दिलेला आहे, इथे क्लिक करायचं आपल्याला. इथे एक नवीन संकेतस्थळ ओपन होईल, म्हणजे वेबसाईट ओपन होईल. इथे बघा हे सगळे 28 तारीखचे GR आहेत, याच्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे. हे बघा, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्याबाबत हा मित्रांनो GR आहे. हा GR number आहे, तुम्ही नोट करून ठेवा. सर्च डायरेक्ट केला तिथून जाऊन तरी पण तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, इथे ही PDF तुम्हाला डायरेक्ट नवीन विंडोला इथे ओपन होईल. अशा प्रकारे मित्रांनो हा तुम्ही GR वाचू शकता काळजीपूर्वक आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. त्याचसोबत मित्रांनो ऑनलाईन या योजनेमध्ये सहभाग कसा घ्यायचा याचाही व्हिडिओ आपल्याला लवकरच येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.